मी कोणतंही युद्ध घरी टेबलावरील कागदावर जिंकतो आणि नंतर मग रणांगणावर. तुम्हाला माहिती आहे हे वाक्य कोणाचं आहे? हे वाक्य आहे नेपोलियन बोनापार्ट, ज्यांनी सगळ्यात जास्त युद्ध जिंकलेत, विश्वविजेता म्हणून आपण त्याला ओळखतो. पण त्याचं वाक्य आपल्याला काय सांगतंय की नियोजन आधी तो कागदावर करतो, टेबलावरील ठेवलेल्या कागदावर त्याचं प्लॅनिंग असतं आणि त्या प्लॅनिंगचं एक्झिक्यूट तो रणांगणावर करतो आणि त्याला विजय मिळतो. नियोजन किती महत्वाचं आहे. समजा आपल्याला घर बांधायचं आहे तर आपण कोणाला सांगतो? आर्किटेक्टला सांगतो. आर्किटेक्ट त्यानुसार आपल्याला जसं पाहिजे तसा नकाशा बनवतो, एक प्लॅन बनवतो आणि त्या प्लॅननुसार काम होतं. आणि सरते शेवटी 2 महिने, 6 महिने, वर्षभरात ते घर जेव्हा अस्तित्वात येतं तेव्हा कागदावर जो प्लॅन असतो आणि प्रत्यक्षात आलेलं जे घर असतं ते सेम असतं, ते वेगळं नसतं. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना ही गोष्ट तंतोतंत लागू होते. आपल्याला प्लॅन आखता आला पाहिजे. जर तुम्ही पूर्व नियोजन व्यवस्थित केलं तर तुमचं पूर्ण नियोजन व्यवस्थित होते. बऱ्याच लोकांना ही गोष्ट कळतही नाही आणि त्यामुळे दरवर्षी आपण अपयशी होत असतो. जर नियोजन तुमचं यशस्वी असेल आणि स्वतःला जर काही प्रश्न विचारून तुम्ही नियोजन केलं असेल आणि त्यासाठी जर कोणाची मदत लागत असेल तर ती घ्यायला हरकत काय. मग कोणत्या अशा गोष्टी आहेत जे घरी बसून तुम्ही करायला पाहिजे, तुम्ही त्या नियोजनावर काम करायला पाहिजे? तर तुम्ही काही प्रश्न स्वतःला विचारायला पाहिजे. जसं तुमच्या अभ्यासाचं एकदा का तुमचं ध्येय निश्चित झालं की ध्येय निश्चित झाल्यानंतर तुम्ही कोणत्या गोष्टीचा बारकाईने अभ्यास करायला पाहिजे हे पहिल्यांदा तुम्हाला समजलं पाहिजे. कारण परीक्षा तुमची आहे, तुमचं आयुष्य व्यवस्थित चाललं होतं, पण तुमच्याच अंगामध्ये गडबड झाली काहीतरी आणि तुम्ही एक स्वप्न पाहिलं की मला अधिकारी व्हायचं, मला पोलीस व्हायचं, मला अमकं व्हायचं, टमकं व्हायचं. त्यामुळे तुम्हाला त्या परीक्षेच्या स्वप्न पाहिलं तुम्ही, त्यामुळे स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी सुद्धा तुमची आहे. त्यामुळे त्या परीक्षेच्या अभ्यासाचा बारकाईने तुम्हाला लक्षपूर्वक तुम्हाला त्याचं एक मॅप बनवावं लागेल, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की हे सगळं करत असताना एक्झॅक्टली तुमच्याकडे वेळ किती उपलब्ध आहे. कारण जर पोलीस भरती करत असाल तर तुमच्याकडे ग्राउंडलाही वेळ जातो, लेखी परीक्षेच्या क्लासलाही तुमचा वेळ जातो, कोणी जॉब करणारे असतील, कोणी हाऊस वाईफ असतील, तर तुमच्याकडे एकूण उपलब्ध वेळ किती आहे हे सुद्धा बघणं तुमचं काम आहे. दुसरं, त्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला खरंच यश मिळवायचं असेल, त्या लिस्टमध्ये यायचं असेल तर एकूण किती गुण तुम्हाला मिळवायचे हे आधीच माहित पाहिजे. जसं कोणी कंबाईनची तयारी करत असेल तर मागचं कट ऑफ 62.50 होतं आणि तुम्हाला आताच माहित पाहिजे की आपल्याला या 2025च्या कंबाईनमध्ये किती मार्क्स घ्यावे लागतील, तर 70+ मार्क्स घ्यावे लागतील. जसं आता राज्यसेवेचं कट ऑफ आपण बघितलं, न भूतो न भविष्यती 500+ कट ऑफ गेलंय. म्हणजे अपकमिंग आता जी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची राज्यसेवा असेल तिथे तुम्हाला जास्त अभ्यास करावा लागेल. म्हणजे एकूण गुण किती घ्यावे लागतील याचा अंदाज तुम्हाला यायचा. जसं पोलीस भरती 135+ तुम्हाला मार्क्स घ्यावेच लागतील 150 पैकी, तेव्हा कुठे कुठल्या तरी जिल्ह्यामध्ये तुमचं नाव होईल. त्यामुळे तिसरी महत्वाची गोष्ट आहे की तुम्हाला एकूण किती गुण घ्यायचे आहे याचा अंदाज तुम्हाला येणं गरजेचं आहे. आता गुणाचं तुमचं कॅल्क्युलेशन ठरलंय, मग विषयानुसार आपण प्रत्येक विषयात किती गुण मिळवायचे याचं पण कॅल्क्युलेशन तुम्हाला आलं पाहिजे. की जसं आता सरळ सेवेला मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके असतात, 25-25चे 4 सेक्शन असतात, तर आपल्याला त्याच्यात किती गुण आले पाहिजे याचं कॅल्क्युलेशन तुम्ही स्वतः अतिशय सुंदर पद्धतीने बसून हे काढलं पाहिजे. त्या त्या विषयामध्ये मग आता तुम्ही ठरवलं की मला या विषयात 25 पैकी 22 पाहिजे, 20 पाहिजे, what ever, मग तेवढे गुण मिळवण्यासाठी एक्झॅक्टली काय करायचं याचं पण तुमचं नियोजन पाहिजे. म्हणजे छोटे छोटे बारीक बारीक स्टेप्स तुम्हाला उचलायचे आहे नियोजनाच्या संदर्भामध्ये. सोबतच तुमच्याकडे त्या विषयासाठी जो काही उपलब्ध वेळ आहे तो तासांप्रमाणे तुम्हाला डिवाइड करता आला पाहिजे. की जर मी करंट अफेअर्सला एवढा वेळ देणार, गणित बुद्धिमत्तेला एवढा वेळ देणार, जीकेला मी तेवढा वेळ देणार, मग याचंही तुमच्याकडे नियोजन पाहिजे. सोबतच त्या विषयावर अभ्यास करण्यासाठी आजच्या प्रेझेंट डे मध्ये तुमच्याकडे किती गोष्टी उपलब्ध आहेत, अवेलेबल आहेत, इन शॉर्ट तुमच्याकडे रिसोर्सेस किती आहेत हे पण तुम्हाला माहित पाहिजे. आणि त्या रिसोर्सेसचं मॅनेजमेंट आपल्याला करायचं आहे, बरोबर ना. जसं आता गणिताचा अभ्यास करायचा, मग तुमच्याकडे ब्रँडेड बुक्स पाहिजेत. इंग्रजीचा अभ्यास करायचा, मराठीचा करायचा, जीकेचा करायचा, तर branded books, branded notes, branded videos or class असं काहीतरी तुमच्याकडे लागेल. तो पण एक नियोजनाचा भाग आहे. तुमच्याकडे कोणत्या गोष्टी नाही आहेत, म्हणजे कोणत्या गोष्टीची कमतरता तुमच्याकडे आहे याचं पण नियोजन तुमच्याकडे पाहिजे. सोबतच तुम्हाला हे सगळ्या प्रोसेसमधून जात असताना नेमक्या कोणत्या अडचणी येणार आहेत किंवा येऊ शकतात याची तुम्हाला आधीच पूर्वकल्पना पाहिजे. जर समजा तुमच्याकडे माहित आहे की मला या प्रोसेसमध्ये ह्या ह्या अडचणी येऊ शकतात, तर त्याचं सोल्युशन आपण आधीच काढू शकतो, त्याचा प्लॅन आपण तिथे छानपैकी बनवू शकतो, त्याच्यावर कशी मात करायची याचं आपण डोकं लावू शकतो. म्हणजे आधीच जर पुढचे धोके आपल्याला माहित असतील की या गोष्टीमुळे माझा वेळ वाया जाऊ शकतो, बर्बाद होऊ शकतो, तर आपण त्याच्यावर काम करू शकतो. कोणकोणत्या व्यक्तींची त्यासाठी मदत घ्यावी लागेल, कोणत्या साधनांची मदत घ्यावी लागेल, त्याला काय काय मला लागेल, कोणाचं मार्गदर्शन मला लागेल, घ्यायला हरकत काय. जर मार्गदर्शन घेऊन आपल्याला यश मिळत असेल तर काय वाईट आहे. जर ते पुस्तक घेतल्यामुळे जर आपल्याला 2 मार्क जास्त भेटत असतील तर ते पुस्तक घ्यायला काय प्रॉब्लेम आहे. त्यामुळे कोणत्या गोष्टींची मदत पाहिजे हे सुद्धा आपल्याला नियोजनाचाच एक भाग म्हणून लक्षात घ्यायची आहे. आणि सोबत जे अडथळे येतात आहे त्या अडथळेचा बाऊ न करता त्याच्यावर आपल्याला मात करून जे आहे ते पुढे जायचं आहे. इन शॉर्ट मला असं म्हणायचं आहे की जर नियोजनाप्रमाणे आपण अभ्यास केला तर आपण 100% यशस्वी होतो. Plan or you will be perished असं म्हटलेलं आहे. नियोजन करा किंवा नष्ट व्हा, दादाभाई नौरोजींनी म्हटलेलं आहे. किंवा असंही आपण इंग्रजीमध्ये ऐकलं असेल, if you fail to plan you plan to fail, असं पण आपण ऐकलेलं आहे. म्हणजे नियोजन किती महत्वाचं आहे. आणि अशाच नियोजनाची जर तुम्हाला गरज लागली आणि नियोजन करताना अडचणी आल्या तर आता काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे.
ओके, भान ठेवून आपल्याला नियोजन आखायचं आहे आणि बेभान होऊन त्याच्यावर काम करायचं आहे. आता एवढं सगळं सांगण्यामागचा उद्देश काय? आता टेन्शन घेऊ नका, सचिन सर तुमच्या सोबत आहे. तुमचं एकच काम आहे, जर काही अडचण आली मला कॉल करा, काय अडचण आली मला भेटायला या, थांबू नका. जो थांबला तो संपला. मी वाट बघतोय तुमच्या कॉलची, मी वाट बघतोय तुमच्या मेसेजची. कधीही तुम्हाला असं वाटलं की यार एक बार मिल लेते हैं इंसान से, तो मिलने आओ, मैं बात करूंगा आप लोगों से. यशस्वी होण्यासाठी नियोजन हे अतिशय महत्वाचं आहे, पहिली स्टेप. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.